नमस्कार, मी Aarti Sawant. आज तुम्हाला मी दाखवणार आहे वाफेवरची फ्लॉवर बटाट्याची भाजी. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मस्तपैकी अशी चमचमीत भाजी तयार झालेली आहे. आज तुम्हाला मी वाफेवरची फ्लॉवर बटाट्याची भाजी दाखवणार आहे. त्यासाठी मी दोनशे ग्रॅम फ्लॉवर घेतलेले आणि त्याच्या फोडी केलेल्या आहेत आणि एक बटाटा घातलेला आहे. हे दोन्हीही पाण्यामध्ये मिक्स केलेले आहेत. फ्लॉवर बटाट्याच्या भाजीसाठी मी साहित्य सांगत आहे. मध दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, ते बारीक चिरून घेतलेले आहेत. एक टोमॅटो घेतलेला आहे, बारीक चिरलेला आहे. कढीपत्ता आहे, ओलं खोबरं आहे. बाकीचे हे साहित्य आहे ते मी ताकाची कढी बनवण्यासाठी मी केलेलं आहे. हे पूर्ण ओलं खोबरं मी वापरणार नाही आहे. ताकाच्या कढीसाठी मी अर्ध खोबरं मी वापरणार आहे. कढई गरम केलेली आहे, त्यामध्ये मी तेल घालत आहे दोन पळी. तेल चांगलं गरम होऊ दे. राई घालत आहे एक छोटा चमचा. राई चांगली फुलू दे, तडतडू दे. आता मी जिरा घालत आहे. जिरं चांगलं फुलून घेतलेलं आहे. कढीपत्ता, कांदा घालत आहे. गॅसची फ्लेम थोडीशी वाढवलेली आहे. आता आपण कांदा लालसर भाजून घेऊया दोन ते तीन मिनटं. कांदा भाजून घेतलेला आहे, हे बघा. आता मी टोमॅटो घालत आहे. टोमॅटो आपण कांद्याबरोबर भाजून घेऊया दोन ते तीन मिनटं. टोमॅटोसुद्धा परतून घेतलेला आहे. आता मी गॅसची फ्लेम स्लो करून आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा केलेला आहे खलबत्त्यावर आणि हा ताजा ताजाच घालायचा आलं लसूणची पेस्ट, त्यामुळे चव छानपैकी लागेल. मी पाच सहा लसूण पाकळ्या घेतलेला आणि थोडंसं आलं आणि अर्धी मिरची घालून ठेचलेला आहे, त्यामुळे भाजीला छानपैकी चव लागेल. मिक्स करून घेते. मालवणी मसाला घालत आहे. हा घरचाच मसाला आईने बनवलेला आहे. एक चमचा घालत आहे आणि अर्धा हळद, चवीनुसार मीठ. आता मी मिक्स करून घेते. गॅसची फ्लेम थोडीशी वाढवते. पाच मिनटं झाकण ठेवून कांदा, टोमॅटो आणि मसाले छानपैकी मुरतील. झाकण काढून घेते. हे बघा, थोडं तेल सुटलेलं, छानपैकी मसाले कांदा टोमॅटो लागलेले आहेत. आता मी फ्लॉवर आणि बटाटा घालत आहे.
मिक्स करून घेऊया. मसाले, फ्लॉवर आणि बटाटा चांगला परतून घेऊया. अशी फ्लेम स्लोच केलेली आहे. झाकण ठेवते आणि वाफेवर करायची आहे भाजी, तर झाकण ठेवून पाणी घालायचं ताटलीवर आणि गॅसची फ्लेम स्लो करायची आणि मध्ये मध्ये भाजी चेक करायची. सात आठ मिनिटांनी मी चेक करत आहे. मिक्स करून घेते. थोडंसं वाफेवरचं पाणी पडलं, झाकण सेट होत नव्हतं म्हणून परतून घेतलेलं आहे. अजून शिजायचं बाकी आहे बटाटा आणि फ्लॉवर, तर परत आपण झाकण ठेवते मी. परत सात आठ मिनिटांनी आपण चेक करूया. आता ताटलीवरचं पाणीही आटलेलं आहे, तर आपण समजून जायचं की आपली भाजी तयार झालेली आहे. आता मी झाकण काढते. झाकण मी थोडं चेंज केलं तर सेट होत नव्हतं म्हणून. हे बघा, छानपैकी आपली तयार झालेली आहे. हे बघा, बटाटा पण शिजलेला आहे आणि फ्लॉवरसुद्धा लगेच कट होत आहे. आता आपण वरून ओलं खोबरं घालूया, जे किसलेलं आहे विळीवर. मिक्स करून घेऊया. आपली तयार झाली फ्लॉवर बटाट्याची भाजी. दोन मिनटं झाकण ठेवून गॅस बंद करत आहे. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास, वाफेवरची फ्लॉवर बटाटाची भाजी आवडल्यास नक्की अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Shri Swami Samarth. Bless you. Thank you.